आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे कुर्डू येथील प्रकरण घडलंय या संदर्भात अनेक समाज सेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक पक्षांच्या संघटनेच्या नेत्यांबरोबर बोलणं झालेलं आहे. त्यापैकी बीड प्रकरणात ज्यांनी आवाज उठवला होता अशा समाजसेविका आदरणीय अंजलीताई दमानिया यांच्याशी आमची फोनवरून चर्चा झालेली आहे. आपल्या परिसरातील काय काय अडचणी आणि ह्या कुर्डू च्या ज्या प्रकरणावर अंजलीताई आणि आम्ही मंगळवारी मुंबईमध्ये भेटायचं ठरलेलं आहे. अंजलीताई सोमवारपर्यंत बाहेर आहेत. मंगळवारी दुपारी अंजलीताईंनी वेळ दिलेली आहे आणि एकत्र चर्चा झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेणार आहोत.
या संदर्भात आपण कोण कोण भेटायला जाणार आहे नेमकं?
मी आणि जे कुर्डू गावातील काही लोक आहेत, आज त्यांचे सांगणं नाव सांगणं शक्य होणार नाही, पण कुर्डू गावातील काही ग्रामस्थ आणि ज्या ठिकाणी कुर्डू जिथं जिथं अन्याय झालेला आहे अशी काही लोक माझ्याबरोबर सोबत आहेत आणि आपलं गाराणं ते माझ्या माध्यमातून अंजलीताईंच्या कानावर घालणार आहेत आणि तिथून पुढं अंजलीताईंची त्या संदर्भातली दिशा ठरणार आहे.
नेमकं काय मुद्दा काय असणार आहे भेटीमागचा?
आता उदाहरणार्थ की एका बाजूने आपण कुर्डूच्या अधिकाऱ्यांवर झालेला अन्याय बघितला आणि आरोप प्रत्यारोप झाले, त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर अन्याय झाला असं काही ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून काही लोकांनी म्हणलंय, काही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केले, परत माघार घेतली, परत आरोप केले, अशा ज्या गोष्टी चालू आहेत या संदर्भातील सर्व माहिती मी अंजलीताई दमानींच्या कानावर घातलेली आहे. त्यांनी मंगळवारी वेळ दिलेला आहे. ज्या ठिकाणी खरी वस्तुस्थिती काय आहे की जे मुरमाचं उत्खनन चाललेलं होतं त्या उत्खननाची रॉयल्टी त्यामधून कट होती, हे मान्य जरी असलं तरी आपण एखादं काम करत असताना त्या ठिकाणी जिथून उत्खनन करणार आहे त्या गटाचा गट नंबर दिला पाहिजे, गट नंबरचा उतारा दिला पाहिजे, ते तलाठ्याकडे दिलं पाहिजे, कुठल्या वाहनातून तुम्ही मुरुम वाहणार आहे ते सांगितलं पाहिजे आणि ते मुरमाच्या वाहणाऱ्या वाहनांची नंबर दिली पाहिजे. मग तलाठ्याकडे दिलेली फाईल तहसीलदारांकडे जाते, तहसीलदारांकडनं प्रांताकडे जाते आणि प्रांताकडून त्या ठिकाणी परमिशन दिलं जातं. अशी परिस्थिती असताना तिथं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी परवानगी काढलेली नव्हती. पण महाराष्ट्रभर जनतेच्या मनात ह्या पद्धतीनं संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे की तिथं एकाच पार्टीची लोकं उभा होती आणि दुसऱ्या पार्टीची लोकं त्या ठिकाणी, म्हणजे एका पार्टीतले ठराविक लोकं दादागिरी करणारी उभा होती आणि दुसऱ्या पार्टीतले लोकं समोर यायला घाबरत आहेत. म्हणून जे जे लोकं घाबरत आहेत असे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही अंजलीताई दमानी यांच्या कानावर घालणार आहेत. आणि त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला सांगतो की उद्याच्या भविष्याच्या काळात I P S अधिकारी, एक चांगला I P S अधिकारी करमाळा तालुका आणि परिसराला गमावू नये, त्यांची बदली होऊ नये, असा खमक्या अधिकारी आमच्या भागाला पाहिजे, ज्या ठिकाणी शिस्त लागली पाहिजे. म्हणून आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की ह्या ठिकाणी अंजलीताई दमानी यांची आम्ही मदत घेतोय आणि अंजलीताई दमानी यांना मंगळवारी भेटायला मुंबईला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.